नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोणतीही निविष्ठा विकत घेत असताना ती 100% सेंद्रिय आहे का, म्हणजेच NPOP प्रमाणित आहे का हे कसं ओळखायचं. कारण याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमी म्हटलं आहे की आपण ज्या काही निविष्ठा बघतो त्यांची जर उपलब्धता झाली नाही तर मार्केटमधून मिळणाऱ्या निविष्ठा आपल्याला घ्यायच्या आहे, पण त्या विकत घेत असताना त्या 100% सेंद्रिय आहेत का म्हणजेच NPOP प्रमाणित आहेत का याची खात्री करूनच मग विकत घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल की या ज्या काही निविष्ठा आहेत या 100% सेंद्रिय आहेत का याची खात्री करायची म्हणजे नेमकं काय करायचंय, आपल्याला त्या निविष्ठांवरती नेमकं काय काय चेक करायचंय हा प्रश्न पडला असेल, बरोबर ना? तर हेच आपण आज आपल्या इथं व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला पाहूया. तर मंडळी, समजा आपल्याला EM1 solution घ्यायचं आहे. आता EM1 हे काय आहे तर हे एक इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे. तर याचा वापर करून आपण जी काही कुजवण्याची प्रक्रिया आहे ही जलद करू शकतो, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता हे EM विकत ज्यावेळेस आपण घेतो तर त्याच्यावरती input approved as per NPOP standards attested by Ecocert India Private Limited आणि कंसामध्ये पुढे लिहिलेलं असतं NPOP/NAB 002. आता हे जे काही आहे हा त्या अक्रेडिटेशन संस्थेचा कोड आहे, म्हणजे प्रमाणीकरण संस्था जी आहे, सर्टिफिकेशन बॉडी आपण जिला म्हणतो, तर त्या प्रमाणीकरण संस्थेचा हा कोड आहे. तर या वाक्याचा अर्थ असा आहे की जी काही इकोसर्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही जी काही सर्टिफिकेशन बॉडी आहे, प्रमाणीकरण संस्था आहे, या प्रमाणीकरण संस्थेने EM1च्या वापराला सेंद्रिय शेतीमध्ये मंजुरी दिलेली आहे. बरोबर आलं लक्षात? तर मंडळी, यासोबतच आपल्याला तिथं हे तर लिहिलेलं असतंच, तर यासोबतच आपल्याला तिथं ज्या प्रमाणीकरण संस्थेने हे प्रमाणित केलेलं आहे त्यांचा लोगो सुद्धा तिथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपण पुढचा प्रोडक्ट बघूया, तो म्हणजे ग्रीन प्लॅनेट या कंपनीने दिलेलं पेस्टो हिट प्लस नावाचं कीटनाशक. आता हे कीटनाशक जे काही फळ पिकं आहेत, भाजीपाला पिकं आहेत यावर येणाऱ्या अळीवर्गीय किडींचं व्यवस्थापन करण्यासाठी वापरलं जातं. आता याच्यावरती input approved as per NPOP वगैरे असं लिहिलेलं दिसत नाही, तर याच्यावरती आपल्याला डायरेक्टली इंडिया ऑर्गॅनिकचा लोगो पाहायला मिळत आहे. आता हे इंडिया ऑर्गॅनिक म्हणजे काय आहे, तर इंडिया ऑर्गॅनिक आपल्या भारताचा सेंद्रिय शेतीचा राष्ट्रीय कार्यक्रम चा जो लोगो आहे तो लोगो आपल्याला त्याच्यावरती पाहायला मिळतोय, बरोबर. तर मंडळी, आता यासोबतच आपण इथं वारकेम या कंपनीनं दिलेलं हे एक प्रॉडक्ट आहे. तर हे आपण इथं सीड ट्रीटमेंटसाठी वापरलं जातं. तर ह्याच्यावरती देखील आपल्या इथं दिसत आहे input approved as per NPOP. तर कुठलाही प्रॉडक्ट घेत असताना आपल्याला हे असं पाहायचं आहे.
तर मंडळी, कुठलंही इनपुट विकत घेत असताना आपल्याला काय काय चेक करायचे, तर त्याच्यावरती as per input approved as per NPOP असं लिहिलेलं आहे का, ही पहिली गोष्ट. किंवा हे लिहिलेलं नसेल तर त्याच्यावरती इंडिया ऑर्गॅनिकचा लोगो आहे का हे बघायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, ज्या प्रमाणीकरण संस्थेनं प्रमाणित केलेलं आहे त्यांचा लोगो आहे का हे पाहायचं आहे. त्यानंतर चौथी गोष्ट, अपेडाचा लोगो आहे का हे चेक करायचं आहे. याच्यापैकी कुठलीही एखादी गोष्ट असू शकते. तर मंडळी, या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल या ज्या काही गोष्टी आपण पाहिल्या या स्टिकरवरती वरून लावलेल्या गोष्टी आहेत, बरोबर. आता ह्या कोणी पण त्या इनपुटवरती ते स्टिकर बनवेल आणि त्याच्यावरती चिटकवेल आणि मग ते आपलं सेंद्रिय होणार का, 100% NPOP प्रमाणित होणार का? तर असं नाहीये ना. यामधूनच आपला जी काही आपण मार्केटमध्ये बघतो की भेसळयुक्त रसायनं विकली जातात, सेंद्रियच्या नावाखाली बरंच रसायनही विकली जातात आणि शेतकरी आपली फसवणूक करून घेत असतात. तर याच्या पुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट बघायची आहे, ते म्हणजे आपण कुठलंही जे काही इनपुट विकत घेत असतो ते विकत घेत असताना त्याला एक व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट असतं. आता हे व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट म्हणजे काय आहे, ते कसं असतं हे आता आपण पाहू. आता व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट म्हणजे ज्या कंपनीनं हे प्रॉडक्ट बनवलेलं आहे त्या कंपनीचं नाव त्यावर असतं, ज्या प्रमाणीकरण संस्थेने या इनपुटला मान्यता दिलेली आहे त्यांचं नाव त्याच्यावरती असतं, हे इनपुट कधी इश्यू केलेलं आहे म्हणजे डेट ऑफ इश्यू तिथं दिलेली असते आणि व्हॅलिड अप टू म्हणजे ते कधीपर्यंत वापरायचं आहे हे दिलेलं असतं. यासोबतच ज्या कंपनीने हे इनपुट तयार केलेलं आहे त्या कंपनीने या इनपुट व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या उत्पादनांची तिथं उत्पादनं घेतली आहेत आणि त्या उत्पादनांना प्रमाणीकरण संस्थेने मान्यता दिलेली आहे यांची यादी दिलेली असते. तर मंडळी, आपण एखादं इनपुट जर विकत घेत असू, सेंद्रिय म्हणून जर विकत घेत असू तर या इनपुटचं नाव त्या व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेटमध्ये असलेल्या ज्या काही इनपुटच्या यादी आहेत त्याच्यामध्ये असणं हे फार महत्त्वाचं आहे. आता मंडळी, आपण एखाद्या कृषी सेवा केंद्रामधून हे एखादं सेंद्रिय इनपुट घेतो, सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय औषधं हे विकत घेतो तेव्हा त्यांच्याकडनं हे व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि जी कंपनी, कुठलीही कंपनी असेल ती हे जे काही सेंद्रिय निविष्ठा बनवते त्यांना हे जे काही व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट आहे ह्या कृषी सेवा केंद्रावाल्यांना देणं हे अनिवार्य असतं. त्यामुळे तुम्ही हक्काने हे व्हॅलिड स्कोप सर्टिफिकेट नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण कुठलाही इनपुट खरेदी करत असताना ते 100% सेंद्रिय आहे का म्हणजेच NPOP प्रमाणित आहेत का अशा पद्धतीने खात्री करायची आहे आणि मगच विकत घ्यायचं आहे. यामुळे आपली फसवणूक ही नक्कीच कमी होणार आहे. कारण या भेसळयुक्त रसायनांमध्ये तर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण आपल्या ज्ञानामध्ये आपण नक्कीच भर टाकू शकतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.